नमस्कार, नमस्कार. अरे नमस्कार, नमस्कार नेते. आज सणासुदीला असलं थोबड घेऊन कसे काय आले आमच्या दारात, हा? <laughs> आलोय मतदार राजाला भीक द्यायला. हे घ्या.
अबे साले.
अहो, मैताच्या टाळूवरचं लोणी खाणारी जात तुमची आणि आम्हा भिकाऱ्यांच्या घरी असे पैशाची उधळण करायला कसे काय आलात?
अच्छा.
हा, थोडं दिवाळीच्या निमित्ताने 200-300 रुपयाचं गिफ्ट तुमच्या तोंडावर मारावं म्हटलं. अहो मारा ना सरकार, काय मारायचं ते तोंडावर मारा. या सरकारने आमच्या तोंडावर महागाई मारली, बेरोजगारी मारली, टॅक्स वाढ मारली. अहो हे बेकार भंगार रस्ते, अजून अनेक सुविधांची बोंबाबोंब मारली, त्याने काय फरक पडत नाही आम्हाला. पण तुम्ही या धंद्यात कसे काय आले? हा म्हणजे इलेक्शनला उभा राहायचा बेतच नव्हता, पण पक्षश्रेष्ठी म्हणाले की तुमचा व्यवसाय नीट चाललेला आहे, कंत्राट नीट घेत आहात, पैसा मजबूत आहे, राहा उभे. राहिलो. हो, या राजकारणाला धंदा म्हणून बघणारे तुम्ही, तुमच्या पिढ्यानपिढ्या यात गेला. एक तर व्यापार नाहीतर राजकारण, दोन्ही तुमच्यासाठी धंदेच आहे की नाही? आणि मग ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आमच्यासारख्या मतदारांनी तुमच्यावर विश्वास ठेवायचा तरी कसा? हे पहा, तुम्ही मत देणार का नाही देणार ही चिंता आम्हाला नाही.
अबे साले.
शेवटी इलेक्शनच्या शेवटच्या टप्प्याला तुमच्या तोंडावर नोटांची बंडलं मारली का इलेक्शन होतं. <laughs> अहो आम्ही लोकशाहीतले भिकार चोट मतदार, आम्हाला काय लागते? दोन नोटा, थोडीसे दोन हाडकं तोडायला आणि बाई आणि बाटली मिळाली, आम्ही कुणालाही मतदान करायला तयार होतो आणि 5 वर्ष रडायला मोकळे. चला येतो, जमलं तर या मतदानाला, नाही आले तरी तुमचं मतदान आम्ही करू. अहो, असं कसं साहेब, तुम्ही नाही म्हणाले तरी आम्ही मतदानाला येणारच. अहो तुमच्यासारख्या निर्लज्ज नेत्यांना आमच्यासारख्या निर्लज्ज मतदारांनी मतदान केलं नाही तर लोकशाही कसली? अहो तुम्ही नाही म्हणालात तरी तुमच्या मागे आम्ही येणारच. चला,
मैं गरीब हूँ.
लोकशाही जिंदाबाद. <laughs> जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.